आज आमच्या इथं पित्रा अमावस्या आहे आणि बघू शकता मच्छी आहे इथं. पप्पाने आणल्या खाली. आमचे जे पूर्वज असतात त्यांना मच्छी बिच्छी जाम म्हणजे आवडायची, तर ते आम्हाला लागतंच. ही शाकाहारी आहे, पत्रावली वाढली इथे. बर्फी या मच्छी आहे, अर्धी मामाची जायची आहे, ती काढले. हे बघा, हे इथं हे बालक्या मटण. रविवार आहे ना आज आणि रविवारी आहे म्हणून म्हणून पण लागतं. आणि ह्यो माझा डाईट, सगळं डाईट काढून ठेवलेला लागतं डाईट ह्यो. बाकी आज काय काय करणार आहोत ते बघूच. पत्रावलीवरती ठेवणार आहे ते पण दाखवतो नंतर. आमच्या इथं काय काय ठेवतात. चला भेटू. टॅरेस आमच्या बरेचसे व्हिडिओ इथले पण असतात. बघा, पप्पांनी जाल बनवलं इथले. आता पित्रामाशा आल्या म्हणजे आमच्या इथं म्हणजे माशासाठी जाल या करायला घेतले आपण, कारण तेव्हा मासे जास्त लागतात. कालच आम्ही जाल सोडले, मग एक एक झाला आणि नवीन कालच केले. आणि तुम्हाला पित्रामाशा झाला पत्रावले आमच्या. हे बघा मच्छी बिच्छी सगळा. मग तुम्हाला इथं पान दिसत असेल, सिगरेट, मग इथं पान आहे, आईस्क्रीम, जे जे आवडायचं ते ते ठेवता आम्ही, कारण की आमच्या बाबा मोठा बाई सगळे असतात म्हणून ठेवावं लागतं. हे बघा इथं पत्रावली मच्छी मटण बिटण सगळं, शिंगोली बिंगोली जे जे आवडतं ते ठेवतो आम्ही. आणि मच्छी लागतंच, कारण आमच्या पूर्वीपासून गावठी मच्छी बोला मच्छी तर खाताना आमची तर, म्हणून मच्छी लागतंच आम्हाला ठेवायला. मग बघू इथं झाला. चला आता दोन तीन कामं ते करून घेऊ, नंतर नाश्ता करू, नंतर बघू कुठे जायचं कुठे नाही. चला मच्छी आणि मटण घेतलं आणि पुरी आहे आणि चपाती आहे. बाबाला राग नको यायला म्हणून मी मच्छी घेतली ती, नाही तर रविवार आहे, उपवास नवरात्रीचा उद्यापासून आहे म्हणून घेतले. बघू आता बालके आहेत, मटण आहे, पुरी आहे, चपाती आहे. हा पित्रांच्या दिवशी ना जेवण मग जेवण एक नंबर असतं, शाकाहारीमध्ये पण नॉनव्हेजमध्ये पण सगळ्यांना दाव दोन्ही दाव मारू. खीरपुरी आहे ती पण खातात हा आता. चला आता पुढं काय काय करायचं बघू. पित्रा अमावस्या ही मोठी अमावस्या आहे, आज ग्रहण बिहन लागतं काय आपल्याला काय माहीत नाही, ते आपल्या हाती नसतं म्हणून आपण लक्ष देत नाही. बाकी सोमवारी चालल्या, उद्याच म्हणजे एकवीरा चालल्या, एकवीचा ब्लॉग येईल, आजचा ब्लॉग चालू केले म्हणून. चला आता तुम्ही एवढा सपोर्ट देता म्हणून करायला लागतं चालू. चला आता भेटू पुढं काय काय करायचं बघू, शूट बीट. आता आम्ही आमच्या अंकलच्या घरी आल्या, अंकल बसले इथं. आता अंकलचं घर बनवायला घेतले, सगळं डेकोरेशन चालू आहे. दोघं दर्पण इथं झोपले.
तो घर घातलाय, बाहेरून दाखवतो. अंकलचा आज गृहप्रवेश आहे म्हणून अंकलनी पार्टी दिले मटन बिर्याणी. तर आता मग हे बघा, हे सोन्याचे प्लेट आहेत. हे बघा, ते बनवले घेतले. आता लवकरच कंप्लीट होणार आहे घर. आणि आमचा अंकल आता हे आणणार आहे मटन बिर्याणी, ती खाणार आहोत. बघ आता. चला आता मटन बिर्याणी आल्यावर टाकू. दोन मटन बिर्याणी आहे आणि चिकन बिर्याणी आहे. बघता अंकलने आणले.
नारियल का चावल. ये एक सिर्फ खाओ, एक थोड़ा सा खाओ, खा के देखो पहले कैसा लगता है. देखो, वो बिरयानी छोड़ दो.
2,000 years later, 6.5 hours later, a few inches later, day two.
काय यो दादू बघा लेगीच घालून आले कशी. हे बघा, हाफपॅन्ट घातले असं वाटतं. हे हे बघा, बघू शकता. हे रे आधी हवा बिवा भरून चालू केले. आता आम्ही आता चालले एकविरेला. आज पहिली माल आहे नवरात्रीची, तर आज एकविरा चालल्या. कालपासून आता आल्या मी, कारण की काल थोडा सिच्युएशन होता वाईट, म्हणून आता पण एकविरा चालल्या. बघू शकता दादू टीसी, दादूची पॅन्ट एवढी एवढी आलती, एवढी एवढी वरती आलती. गाडी मस्त हाफ पॅन्ट डायरेक्ट. पोचले आम्ही गाईज. गर्दी जाम आहे वाटतं इथं. आता आईच्या ह्याच्या दुका कवडा आहे बघा मंदिराची इथं वरती. हे खतरनाक व्ह्यू दिसेल बघा आता. आणि आज फोटोशूट चालू आहे. आधीनी परत एक मोठा हार घेतले, जाम जाम मोठा हार घेतले. आता पिक्चरच काढणार आहे इथं काढून काढून. दादूला फुल कॅमेरामॅन बनवले आणि इथं आधी एक पिक्चर पिक्चर बनवणार आहे इथं डायरेक्ट. मला वाटतं फुल खतरनाक इथं शूट चालू आहे. दर्शनाला गेलो नाही अजून. बघू आता व्ह्यू. आज हाय जास्ती गर्दी नाही, पण हाय गर्दी. बघ बघ कसा बघ हसतो बघ कसा. बाई खतरनाक खतरनाक. बघ बोल, टीसी आहे का फुल टीसी. बघ चप्पल काढायला बघत नाही दादू. बोलतो काय बोलित. आता तर पुरा भोका दिसतो भोका.
ये निपुंसकता का शिकार मेरे बिस्तर पे क्या कर रहा है?
भोका बघले, भोका मांजरीचा तो दिसल दादू आता. दादू दादू तो आमदार आहे का रे?
आतमध्ये गाणी बोलायला घेतले, बघू शकता. लोकांना लोकांना लोणावल्याची वाट ग, लोणावल्याची वाट. वाट ग लोणावल्याची वाट. मोठ्या बायांचा. आता आपण घरी जाणार आहोत आणि इकडे शूट खपत नाही आधीचा. मला असं वाटतं इथं डायरेक्ट पिक्चरच काढणार आहे आधी. आणि दादूला आता आट्या घालता लालबागला त्याची चप्पल चोरी आलती आणि इथं पण आता मी गायब केली ती चप्पल त्याची, पण आता तिथं लपवलेले बघा.
चप्पल घेऊन गेले, वापस चोरी होती तिकडून.
इथं दादूला आट्या घालता आणि बोलतो 1,500 चप्पल आहे, 3,000 चप्पल आहे बोलतं. अरे घंटा 3,000 चप्पल आहे, 3,000ला तर अख्खा बॉडी पण नाही. आणि इथे येडा म्हणतं. आता चला, आता घरी जायचा वेळ झाले. इथं पक्का धोका होता पहिले, धोका काय झाले आता. आणि दादू बघा चप्पल काढते इथं कसं. चला आता इथून घरी जाऊ. कुठं कुठं थांबायचं आहे बघू आता. तुम्हाला व्ह्यू दाखवता सगळा, कारण जाताना दाखवला नाही गे. चला दादू, छत्री घ्यायची का? हां बघा दादू ना इथे खाली पडले ना ती छत्री ना घ्यायला बघ होता. पण आता ना दादूचा ना काय करा काय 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 माहित काय आले. दादू दिसतं छत्रीकडे बघता, छत्री आणली नाही त्यांनी काही नाही. हे दादू तुझी छत्री आहे काही? तुझी आहे काय <laughs> छत्री याची नाही म्हणजे घ्यायला बघता इथं छत्री. म्हणून या चपली गायब होतात, दुसऱ्यांचं गायब करायला बघता आणि स्वतः गायब होतात. बघ कशी नजर.
अरे आपली नाही छत्री ती यार, भाऊ.
अरे आपली आहे ना, आपण डिक्की टाकून आले, डिक्की आपण टाकून आले.
दादू, हे बघ मी काय बोलतोय, हे बघ आलूच आलूच करा का? नो रिस्क पकडला ना दादू.
चप्पलवाला इथं.
कालच्या फेकतील, वरच्या फेकतील डायरेक्ट. यो यो यो, अजून रील्स बनवतं. हे बघ याचा खपत नाही.
बघले घरच्या बी बघला का केसा बघ, हेअरस्टाईल दाखव, हेअरस्टाईल
बघला दादू व्हायचं ना ते का जरा काय. आता आम्ही उतरायला घेतले आणि दादू ही बोलवतो चप्पल. आम्ही स्कॅन केले, 300 रुपयाला दाखवतं.
आणि आम्हाला बोलताय का 1500ला आहे.
हां, आता काय बोलायचं आता. आता डॉमिनोजला थांबल्या. आता बघा आधी दादू. आता चला मग आता खाऊ आणि निघू. पाऊस जाम पडतं, पावसा भिजत भिजत ते थोडापर्यंत पाऊस आहे, नंतर मग पुढे नाही पाऊस. चला, बघू शकता काय ऑर्डर आले आमचे. करता तुझी असं नव्हता.